नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना कामात सुरुवातीला काही समस्या उद्भवू शकतात. भावांसोबत वाद होऊ शकतात. काम करावेसे वाटणार नाही. दुपारपासून कामात सुधारणा होण्यास वाव आहे. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. तुमची हिंमत कायम राहील. कायमस्वरूपी मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. भाग्य अनुकूल राहील. नवीन काम मिळेल. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरीत यश मिळेल. तुम्हाला तुमच्या प्रियकराचे सहकार्य मिळेल आणि वैवाहिक जीवनातील तणाव कमी होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. या राशीच्या लोकांचा एक रोमांचक आणि आनंददायी काळ असेल. सर्व बाजूंनी अपेक्षा पूर्ण होतील. सर्जनशील कार्यात रुची राहील. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि मानसन्मानही मिळेल. दिवसभर कमाई सुरू राहील. नवीन लोक भेटतील. नवीन व्यावसायिक सौदे मिळतील. तुम्हाला उच्च नोकरीच्या ऑफर मिळतील. आज कामात एखाद्याचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. तुमच्या कल्पना धैर्याने मांडा. तुमच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. हळूहळू परिस्थिती अनुकूल होईल. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी चांगली बातमी मिळेल. काळ अनुकूल आहे. कामे वेळेवर पूर्ण होतील आणि चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही गर्व न करता काम केले तर तुम्हाला मोठे यश मिळेल. दुपारनंतर मन थोडे उदास राहील, परंतु कोणतीही हानी होण्याची शक्यता नाही. संध्याकाळी अज्ञात चिंता वाढू शकतात. राजकारण्यांना फायदा होईल आणि महिलांचे कौतुक होईल. तुम्हाला व्यावसायिक यश मिळेल आणि तुमच्या नोकरीत काहीतरी चिंताजनक घडू शकते. आजचा उपाय, आज लक्ष्मीला पिवळे फूल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचा संमिश्र दिवस राहील. नशिबात अडथळे येण्याची शक्यता आहे. कोणतेही काम स्वतः करा. इतरांकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण होणार नाहीत. काळ परिस्थिती चांगली राहील. संध्याकाळनंतर काही नवीन काम मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढेल. व्यवसाय सामान्य राहील. आजचा उपाय, आज कडुलिंबाच्या झाडाची पूजा करावी.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना आधुनिक सुखसोयी मिळतील. मुलांकडून आनंद मिळेल आणि नवीन कामही मिळेल. कोणत्याही प्रकारची समस्या येण्याची शक्यता नाही. दुपारची वेळ उदास राहू शकते. उत्पन्नात घट होईल. अनावश्यक ताणही येऊ शकतो. व्यवसायात घट होईल आणि तुम्हाला तुमच्या नोकरीत जास्त मेहनत करावी लागेल. संध्याकाळी तुम्हाला सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावावा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांची आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. नवीन वस्तूंच्या आगमनाने कौटुंबिक आनंदात वाढ होईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला आर्थिक स्वरूपात मिळेल. मोठी गोष्ट होऊ शकते. न्यायालयीन प्रकरणांमध्ये निर्णय तुमच्या बाजूने येईल. घरात काही नवीन लोकांचे आगमन होऊ शकते. तुमचे कोणाशी असलेले जुने मतभेद मिटवता येतील. मानसिक शांतता अनुभवाल. भावनिक स्थितीचा शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा. तुला राशी. आज या राशींच्या लोकांचा सकाळी वेळ चांगला जाईल. गोड आणि सभ्य वर्तन राहील. जास्त अभिमानामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या सभोवतालच्या लोकांशी शांतता आणि सभ्य वर्तन ठेवा. शैक्षणिक क्षेत्राशी संबंधित सर्व लोकांना विशेषतः चांगली बातमी मिळेल. तुमचा आत्मविश्वास आणि उत्साह तुमच्या नात्याला नवी ऊर्जा देईल. कोणत्याही विषयावर चर्चा करायची असल्यास आत्मविश्वासाने तोडगा काढा. दुपारनंतर उत्पन्न वाढेल आणि अडथळे संपतील. यश मिळेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना खीर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे खर्च जास्त होईल. निरुपयोगी कामात वेळ वाया घालवू नका. दुपारी नवीन रस्ते खुले होतील आणि कामाला वेग येईल. योजना यशस्वी होतील. जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडून तुम्हाला लाभदायक बातमी मिळू शकते. कायमस्वरूपी मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी शेजाऱ्यांशी वाद होऊ शकतो. धार्मिक कार्यात रुची आणि गूढ ज्ञान जाणून घेण्याची इच्छा होईल. आजचा उपाय, आज शिवपार्वतीची पूजा करा.
Dhanu Rashi. या राशीचे लोकांनी आज थांबा आणि तुमच्या कामाचा विचार करा. परिस्थितीकडे नवीन दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जुन्या विचारसरणीचा त्याग करावा लागेल आणि समस्या सोडवण्यासाठी तुमचा दृष्टिकोन बदलावा लागेल. आयुष्यातील काही गोष्टी हळूहळू पुढे सरकतील, पण हा बदल तुम्हाला मानसिक शांती आणि संतुलन देईल. कोणत्याही परिस्थितीत धीर धरा आणि बदलाचे स्वागत करा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांनी त्यांची शक्ती आणि आत्मविश्वास जागृत करा. कठीण प्रसंगांना धैर्याने आणि जिद्दीने हाताळण्यास सक्षम व्हाल. भावनांवर नियंत्रण ठेवून योग्य निर्णय घेण्याची वेळ आली आहे. कोणत्याही आव्हानाचा सामना करताना तुमच्या आंतरिक शक्तीवर आणि धैर्यावर विश्वास ठेवा. सकारात्मक विचार आणि संयम तुमच्यासाठी यशाचे नवीन दरवाजे उघडू शकतात. आत्मविश्वास आणि निर्भयता ही तुमची सर्वात मोठी ताकद असेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना सन्मानाची हानी होईल, उत्पन्नात घट होईल आणि कामात अडथळे येतील. दुपारपासून उत्पन्न सुधारेल आणि समस्या कमी होतील. मुलांमध्ये समस्या असू शकतात. विरोधक सक्रिय राहतील आणि तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. संध्याकाळी परिस्थिती मजबूत होईल. कौटुंबिक कोणतीही समस्या घरातील अनुभवी व्यक्तीच्या सल्ल्याने सोडवली जाईल. सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल. आजचा उपाय, आज भगवान शिवाला कच्च्या दुधाने अभिषेक करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस मनोरंजनात जाईल. शिक्षकांचे मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला विषय बदलावासा वाटेल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. कायद्याशी संबंधित विद्यार्थ्यांना अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. लढण्याची भावना आणि धैर्य दर्शवेल. स्थावर मालमत्तेशी संबंधित प्रश्न सुटतील. बोलण्यात गोडवा ठेवा. नातेसंबंधांमध्ये तुम्हाला भावनिकदृष्ट्या मजबूत वाटेल. तुमचा जोडीदार तुमची काळजी आणि पाठिंबा पाहून खुश होईल. संध्याकाळी काम जास्त होईल आणि उत्पन्नातही सुधारणा होईल. रखडलेल्या कामांना गती मिळेल. तुम्हालाही पाठिंबा मिळेल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.